नमस्कार बांधवांनो, आपण इथं कलेक्टर ऑफिसला आहोत. कलेक्टर ऑफिसच्या दारामध्ये तुम्ही बघू शकता, थोर समाजसेवक बापूजी कासलेजी लोटांगण आंदोलन करतायत. कशासाठी, कुणासाठी? दारूबंदीसाठी, जनतेसाठी. गाव उजना, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. आंदोलन आंदोलन कलेक्टर ऑफिसच्या दारात पोहोचलेलं आहे. 2021 पासनं लढा चालू आहे, लढा चालू आहे. अजून न्याय मिळत नाहीये, अजून न्याय मिळत नाहीये. काय वाटत असेल महापुरुषांना, काय वाटत असेल गांधीजींना? हा महत्वाचा प्रश्न आहे, हा महत्वाचा प्रश्न आहे. प्रशासन, प्रशासन का जाग होत नाहीये? का जाग होत नाहीये? गेंड्याची कातडी प्रशासनानं का पांघरली आहे, का पांघरली आहे? बघू शकता, कासलेजी किती बेजार होत आहेत, किती आत्मक्लेश करतायत. बघू शकता, बघू शकता. कधी पाझर फुटेल या प्रशासनाला, कधी पाझर फुटेल आणि कधी दारूबंदी होईल उजना गावातली, उजना गावातली, ज्याच्यासाठी अहोरात्र कष्ट करतायत, मेहनत करतायत, आत्मक्लेश करतायत थोर समाजसेवक कासलेजी, बापूजी, बापूजी. सरकारला, प्रशासनाला आता तरी जाग यावी, आता तरी जाग यावी. काय अडचण आहे अधिकाऱ्यांची? का यांचे हात कुठं अडकलेत दगडाखाली, दगडाखाली? का त्या दारूवाल्यांनी, भट्टीवाल्यांनी यांना काही चिरीमिरी तर दिली नाही? चिरीमिरी तर दिली नाही, हप्ते तर दिले नाहीत, लोण्याचा गोळा तर दिला नाही आणि त्यामुळं तर हे त्यांच्यावरती कारवाई करत नाहीयेत, करत नाहीयेत, असा आमचा सुराज्य क्रांतीचा सवाल आहे, सुराज्य क्रांतीचा सवाल आहे. आमची मागणी आहे, लवकरात लवकर आता तरी त्वरित जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा आणि कासलेजींना, बापूजींना न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. Thank you, thank you, thank you.